मित्रांनो, नमस्कार. समृद्धी महामार्गावरील आनंद वेगळाच आहे. बघू शकता तुम्ही कसा हा रोड आहे, एकदम प्लेन. आणि ह्या रोडवर रात्रीचं जर चालतान तर झोपीपासून सावधान. रोड चांगला असल्यामुळं झोप येण्याची शक्यता जास्त असते. दुसरी गोष्ट, या रोडवर जागोजागी चहा पाण्याची सुविधा नाही आहे. काही ठिकाणी आहे पेट्रोल पंपाच्या बाजूला, झोपण्याची पण आहे, पण अंतर खूप जास्त असल्यामुळं झोपीला धोका होतो इथं. झोप महत्त्वाची, झोप घेऊन चढा, नाही तर मग कुठंतरी झोप येणार नाही लवकर. अशा हिशोबानं तुम्ही वर चढू शकता समृद्धीला. झोप येत असेल धोकादायकच आहे. दुसऱ्या हायवेवर कसं आहे, खड्ड्या खुड्ड्यात गाडी आदळती, ब्रेकर असते, त्याच्यामुळं झोपीचं प्रमाण कमी असते. याच्यावर स्थिर गाडी चालते, एकदम स्थिर चालल्यामुळं झोप येण्याची शक्यता जास्त आहे. माझ्या संगसुद्धा झालं आहे दोन बाऱ्या, त्याच्यामुळं मी.